नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त अशी खीर बनवणार आहोत आणि तीही सध्या मँगो सीझन चालू आहे, तर मँगो खीर बनवणार आहोत आणि यासाठी आपण तांदळाचा वापर केलेला आहे. म्हणजे आज आपण तांदळापासून मँगो खीर म्हणजेच मँगो फ्लेवरची खीर बनवणार आहोत. बनवायला ही खूप सोपी आहे आणि खायला म्हणाल तर खूप टेस्टी लागते. आणि मँगोचा सध्या सीझन चालू आहे, तर सीझनमध्ये वेगवेगळे पदार्थ हे व्हायलाच हवेत. तर आज आपण मस्त अशी ताटसर तयार होणारी मँगो खीर पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक चमचा तूप घातलेला आहे. हे तूप वितळू द्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये बदामाचे काप टाकलेले आहेत आणि ते थोडेसे परतल्यानंतर याच्यामध्ये काजूचे काप घातलेले आहेत आणि हे दोन्हीही आपल्याला हलकंसं परतवून घ्यायचं आहे, खूप डार्कसुद्धा नाही. आता हे छान असं परतलेलं आहे. आपण एका डिशमध्ये ते काढून घेऊयात. परतल्यामुळे याची चव जी आहे ती खाताना खूप छान लागते. आणि त्यानंतर त्याच तुपामध्ये आपण दूध घातलेलं आहे. तर 2 ग्लास दूध म्हणजेच हे अर्धा लिटर एवढं दूध मी या ठिकाणी घातलेलं आहे. आणि आता हे दूध जे आहे ते आपण गॅसची फ्लेम मिडियम करून याच्यावरती किंवा लो फ्लेमवरती उकळू देणार आहोत. आणि तोपर्यंत आपल्याला पुढची तयारी करायची आहे. म्हणजेच आपण तांदूळ जे आहे ते 2 चमचे मी अर्धा तास अगोदर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. भिजल्यामुळे हे तांदूळ जे आहेत ते अगदी पटकन बारीक होतात. तर आपण ही खीर जी आहे ते अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला हे भिजवलेले तांदूळ जे आहेत ते अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरला आपण हे रवाळ असं वाटून घेणार आहोत. खूप जास्त बारीकसुद्धा नाही, परंतु रवाळ या पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला मँगो प्युरीसुद्धा लागणार आहे. तर हा मँगोचा पल्पसुद्धा मी 1 वाटी काढून घेतलेला आहे. तोपर्यंत आता आपण पाहूयात की आपलं दूधसुद्धा उकळलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे जे आपण तांदूळ बारीक केलेले आहेत ते घालूयात आणि मस्त असे आपल्याला आता हे हलवून घ्यायचं आहे. लगेच हलवायचं आहे, नाहीतर तांदूळ जे आहेत ते खाली चिटकून बसतात. पण बारीक केले त्यासाठी आपल्याला हे छान असं ढवळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपली मस्त अशी ही खीर जी आहे ती तयार होते. तांदूळ घातल्यामुळे थोडासा याला आपण शिजण्यासाठी वेळ देणार आहोत, परंतु आपली ही खीर आपण तांदूळ बारीक केल्यामुळे अगदी पटकनच तयार होते, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. हे छान असं आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करून मस्त असं शिजू द्यायचं आहे आणि सतत मध्यंतरी आपल्याला हे ढवळतसुद्धा राहायचं आहे, जेणेकरून खाली तळाला तांदूळ चिटकू नयेत. तर पाहू शकता आत्ताच्या जो घट्टपणा आहे तो वाढलेला आहे, छान अशी घट्टसर झालेली आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये साखर घातलेली आहे 3 चमचे. तर साखरेचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता किंवा मँगो म्हणजेच आंब्याचा जो पल्प आहे तो कितपत गोड आहे त्याच्यानुसार सुद्धा आपल्याला साखर कमी जास्त करायची आहे. आता साधारणतः 5 मिनिटानंतर पाहू शकता मस्त अशी ही खीर जी आहे ती दाटसर झालेली आहे आणि ही खीर थंड झाल्याच्या नंतर आणखीनसुद्धा दाटसर होते. त्यामुळे आपल्याला जास्त आता आटवून घ्यायची नाही. आता याच्यामध्ये आपण शेवटी विलायची पावडर फ्रेश अशी बारीक केलेली विलायची पावडर घालायची, म्हणजे छान असा सुगंध येतो, स्वाद येतो. त्यानंतर आपण जे परतून घेतलेले काजू आणि बदामाचे काप होते ते सुद्धा या ठिकाणी घालायचे आहेत आणि मस्त अशी आपली ही खीर जी आहे ते आपल्याला एकदा हलवून घ्यायची आहे. तर पाहू शकता खूप मस्त आपली अगदी कमीत कमी वेळेमध्ये ही खीर जी आहे ती तयार होते आणि खायला म्हणाल तर अप्रतिमच लागते. आता छान अशी दाटसर झालेली आहे. आता आपल्याला याच ठिकाणी आपण गॅस बंद करणार आहोत, कारण थंड झाल्याच्या नंतर आणखीही घट्ट होते. आता ही आपण अशीच पूर्णतः खीर थंड होऊ द्यायची आहे. आता या ठिकाणी खीर जी आहे ती थंड झालेली आहे. अजिबातसुद्धा गरम खीर आपल्याला राहू द्यायची नाही, पूर्णतः आपण ती थंड करून घ्यायची आहे. तर मी बोट बुडवूनसुद्धा दाखवते, म्हणजे ही पूर्ण खीर थंड झालेली आहे. आणि त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये जे मँगो पल्प आहे आपण घेतलेला तो घालायचा आहे आणि मँगो पल्प एकदम स्मूथ असा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. म्हणजेच आंब्याचा रस हा आपण याच्यामध्ये आता घातलेला आहे. तर मी या ठिकाणी केशर आंबा वापरलेला आहे, यामुळे रंगसुद्धा खूप छान येतो आणि टेस्टसुद्धा खूप छान येते. आता आपल्याला हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान असं एकजीवसुद्धा झालेला आहे, पाहू शकता. आणि रंग अगदी सुरेख असा रंग आलेला आहे, मस्त असा. आता आपण ही सर्व करूयात. तर आपली मँगो खीर तयार आहे. तर अतिशय खायलासुद्धा खूप छान लागते, अप्रतिम लागते आणि हा सीझन चालू आहे आंब्याचा, तर यामध्ये ही व्हायलाच हवी. फक्त आंबे किंवा आमरस खाण्यापेक्षा अशा वेगवेगळे पदार्थ खायला खूप छान लागतात आणि सर्वांना आवडतात देखील. तर झटपट तयार होणारी ही तांदळाची मँगो फ्लेवरची खीर आपली मस्त अशी तयार आहे. आता आपण याच्यावरती शेवटी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूयात आणि मस्त ही खीरचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. तर तुम्हाला ही आज बनवलेली तांदळाची मँगो खीर कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.
पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.